माता सावित्रीला अभिवादन करतो. उमेद या शब्दातच सगळं काही आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्वयंसहायता समूहाचा मिनी सरस प्रदर्शन आज आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे बंधू और अचलपूर विधानसभेचे आमदार प्रवीणजी तायडे, या जिल्हा परिषदेच्या CEO Sanjita मोहपात्राजी, जे अतिशय चांगलं काम करतात जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर नुकत्याच जिल्हाधिकारी झालेल्या पल्लवी चिंचखेडेजी, आमचे मार्गदर्शक नरेशचंद्र काठोळेजी, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद अमरावती गायकवाड साहेब, बायस साहेब, प्रीतीताई देशमुख मॅडम आणि सर्व जिल्ह्यातून आलेल्या महिला भगिनी, सर्व बचत गटाच्या कार्यकर्ता, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातील नव्हे तर देशातीलच महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे असं माननीय पंतप्रधानांना नेहमी वाटतं आणि त्या उद्देशाने महिलांसाठी विविध कार्यक्रम शासन आपल्या स्तरावर राबवत असतं. या बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे आणि.